Monsoon Maharashtra अन अवकाळी दणका. महाराष्ट्रातील शेतकरी आणि शहरातील चाकरमान्यांची त्रेधा तिरपीट करणारा अवकाळी पाऊस जनजीवन अक्षरशः विस्कळीत करतोय. यंदा मान्सून नेहमीपेक्षा तब्बल आठ दिवस आधी दाखल झालाय. दरवर्षी साधारण वीस मे पर्यंत अंदमान निकोबार आणि एक जूनच्या सुमारास केरळमध्ये दाखल होणारे नैऋत्य मोसमी वारे यावेळी तेरा मे रोजीच निकोबारमध्ये दाखल झालेत. यापूर्वी दोन हजार नऊ साली मान्सूनने लवकर आगमन केलं होतं. हवामान विभागाने दिलेल्या माहितीनुसार पंचवीस मे रोजी महाराष्ट्राच्या काही भागात तसेच संपूर्ण गोवा आणि कर्नाटकाच्याही काही भागात मान्सून दाखल झाला आहे. तीन चार दिवस मान्सून महाराष्ट्रात पुढे सरकणार आहे. मध्य महाराष्ट्रात तयार झालेल्या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे पुढच्या पाच दिवसामध्ये राज्यात मान्सून कोसळणार आहे. या पाच दिवसामध्ये कोकण आणि मध्य महाराष्ट्राला लागून असलेल्या डोंगर रांगांमध्ये पाऊस धोधो बरसणार आहे. नमस्कार, मी अधिकराव दिवे पाटील. आपण पाहत आहात Mahaenews to the point. पंचवीस ते सत्तावीस मे दरम्यान महाराष्ट्र आणि मराठवाड्यात, मध्य महाराष्ट्र हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. या पावसासह वादळे, विजांच्या कडकडाटासोबतच ताशी चाळीस ते पन्नास किमी प्रतितास वेगाने वाह वारे वाहण्याची शक्यताही आहे. दरवर्षी सरासरी एक जूनला मान्सून भारतामध्ये दाखल होत असतो, पण यावर्षी आठ दिवस पूर्वीच मान्सूननं प्रवेश केला. उत्तर कर्नाटकपर्यंत म्हणजे कारवारचा जो परिसर आहे मान्सून पोहोचला. दोन ते तीन दिवसात तो महाराष्ट्रातही दाखल झाला. दोन हजार नऊ नंतरचा विचार करता मान्सून वेळेपूर्वी दाखल होण्याची सर्वात अलीकडची तारीख म्हणजे दोन हजार पंचवीस आहे. दोन हजार नऊमध्ये तेवीस मे रोजी मान्सूनचं आगमन झालं होतं. दरम्यान अरबी समुद्रावर तयार झालेला कमी दाबाचा पट्टा दक्षिण कोकणकडे सरकलेला आहे. त्यामुळे रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला अतिवृष्टीचा इशारा म्हणजेच रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. तर सातारा, कोल्हापूर घाट परिसरात अतिवृष्टी होण्याचा अंदाज आहे. रायगडला ऑरेंज अलर्ट आहे, तर मुंबई, ठाणे आणि पालघरला येलो अलर्ट देण्यात आला आहे. यापूर्वी एकोणीस मे रोजी मान्सूननं श्रीलंकेतही काही भाग व्यापत कन्याकुमारीच्या दक्षिणेकडील समुद्राच्या भागात प्रवेश केला होता.
पुढच्या तीन दिवसात मान्सून मालदीवला पूर्णतः व्यापून टाकेल आणि दक्षिण अरबी समुद्रात तसंच बंगालच्या उपसागरात आणखी आगेकूच करेल. दरवर्षी अंदमान निकोबारमध्ये साधारणपणे वीस मे पर्यंत मान्सून ऑन सेट होतो, म्हणजे मान्सून दाखल होतो. पण यंदा आठवडाभर आधीच म्हणजे तेरा मे रोजीच मान्सून निकोबारमध्ये दाखल झाला. सामान्यतः केरळमध्ये एक जूनच्या आसपास मान्सून दाखल होत असतो. तिथून तो सात ते दहा जूनपर्यंत मुंबईत आणि पंधरा जून जुलैपर्यंत संपूर्ण भारतभर पसरतो. कर्नाटकाच्या किनाऱ्याजवळ समुद्रात कमी दाबाचं क्षेत्र तयार होण्याची आणि त्याची तीव्रता आणखी वाढण्याची शक्यता असल्याचंही हवामान खात्यानं सांगितलेलं आहे. या वेदर सिस्टमच्या प्रभावामुळे पुढच्या काही दिवसात भारताच्या पश्चिम किनारपट्टीवर कर्नाटकसोबतच गोवा, कोकण आणि केरळमध्येही जोरदार पावसाची शक्यता आहे. हवामानातल्या वेगवेगळ्या परिस्थिती आणि प्रणाली मान्सूनसाठी पोषक ठरत असतात. त्यात I O D, E I, Nino सोबतच आणखी काही घटक महत्त्वाचे मानले जातात. हिंदी महासागरातल्या पूर्व आणि पश्चिम भागातल्या पाण्याचं तापमान असमान असतं. हिंदी महासागर पश्चिमेकडचं तापमान पूर्वेपेक्षा जास्त असेल तर ती परिस्थिती मान्सूनसाठी पोषक ठरते. याला इंडियन ओशन डायपोल असं म्हटलं जातं. एल निनो आणि ला निना या दोन्ही परिस्थितीचा परिणाम मान्सूनवर होत असतो. पॅसिफिक महासागरात दक्षिण अमेरिकेच्या आसपास पाण्याचं तापमान जेव्हा नेहमीपेक्षा वाढतं आणि तो उष्ण प्रवाह पश्चिमेला आशियाकडे सरकतो, त्याला एल निनो म्हणतात. असं झालं तर पाऊस कमी पडतो. त्याउलट ला निना म्हणजे पाऊस जास्त पडतो. पण यावेळी A I Nino southern oscillation neutral स्थितीत आहे, ज्याचा फायदा मान्सूनला होतोय. उत्तर गोलार्धात हिवाळ्यात आणि त्यानंतरच्या महिन्यात कमी हिमवर्षाव झाला तर त्यापूर्वी पाऊस जास्त होतो. यावेळी हिमालयामध्ये हिमाच्छादित प्रदेश कमी आहे. उत्तर गोलार्धात युरेशियाच्या भागात यावेळी कमी हिमवृष्टी झाली आहे. या सगळ्या कारणांमुळे मान्सून लवकर आलाय आणि यंदा तो सरासरीपेक्षा जास्त असेल असा दावा भारतीय हवामान विभागाचा आहे.
यावेळी मान्सून लवकर तर आलाच आहे, पण अरबी समुद्रात तयार झालेली कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मान्सूनचा प्रवासही वेगाने झाला आहे. या कमी दाबाच्या पट्ट्यामुळे मान्सूनलाही गती मिळाली आणि तो वेळेआधी महाराष्ट्रामध्ये दाखल झाला. यंदा मान्सूनच्या काळात महाराष्ट्रासह भारतभरामध्ये बहुतांश ठिकाणी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार आहे. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये आगामी मान्सूनचा जर विचार केला, पहिला दीर्घकालीन अंदाज हवामान खात्यानं जो जारी केलेला आहे त्यानुसार देशात दीर्घकालीन सरासरीच्या तुलनेत एकशे पाच टक्के पावसाची शक्यता आहे. लडाख, तमिळनाडू आणि ईशान्य भारत वगळता इतर राज्यांमध्ये सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडणार असून महाराष्ट्रात कोकणातला किनारी भाग, मराठवाड्याचा काही भाग तसंच विदर्भातील काही ठिकाणी यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळे शेतकरी, चाकरमानी, कष्टकरी यांना यावर्षीचा ओला दुष्काळ पाहावा लागण्याची शक्यता आहे. राज्यात इतर बहुतांश भागामध्ये सरासरीपेक्षा जास्तच पाऊस पडणार आहे. मान्सून या शब्दाचं जे मूळ आपण पाहायला गेलो तर ते अरबी भाषेतल्या मौसिम या शब्दात आहे. मौसिम म्हणजे मोसमी वारे किंवा ऋतूनुसार वाहणारे वारे. दक्षिण आशियामध्ये ठराविक काळात मोसमी वाऱ्यांमुळे पाऊस पडतो, इतका की त्या काळातला पावसाचा ऋतू म्हणून इथे स्वतंत्र ओळख त्याला मिळते. त्याच मोसमी वाऱ्यांसाठी मान्सून हा शब्द ब्रिटिशकालीन भारतामध्ये वापरला जाऊ लागला. भारतात जून ते सप्टेंबर या काळामध्ये वाहणारे वारे नैऋत्य दिशेकडून म्हणजे साधारण अरबी समुद्राकडून हिमालयाकडे वाहतात. या वाऱ्यांना नैऋत्य मोसमी वारे किंवा नैऋत्य मान्सून, साऊथ वेस्ट मान्सून म्हणून ओळखलं जातं. तर ऑक्टोबर महिन्यात वारे याच्या उलट दिशेने म्हणजे ईशान्येकडून वाहतात. त्यांना ईशान्य मोसमी वारे किंवा ईशान्य मान्सून अर्थात नॉर्थ वेस्ट मान्सून म्हणून ओळखलं जातं. या वाऱ्यांमुळे ऑक्टोबर ते डिसेंबर या काळामध्ये प्रामुख्याने दक्षिण भारतामध्ये पाऊस सर्वाधिक पडतो. फक्त पाऊस आला म्हणजे मान्सूनची सुरुवात झाली असं म्हणता येणार नाही. तर एखाद्या ठिकाणी विशिष्ट कालावधीत पावसाचं प्रमाण, वाऱ्याचा वेग आणि तापमानाची स्थिती पाहून हवामान विभागाचे तज्ज्ञ त्या ठिकाणी मान्सून ऑन सेट झाला किंवा नाही याची शहानिशा करतात. म्हणजेच मान्सूनची सुरुवात झाल्याचं जाहीर करतात. केरळ आणि लक्षद्वीपमधल्या चौदा ठराविक हवामान केंद्रांपैकी किमान साठ टक्के म्हणजे नऊ केंद्रांवरती दहा मे नंतर कधीही सलग दोन दिवस दोन पूर्णांक पाच मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर तिथे मान्सून दाखल झाल्याचं हवामान विभाग जाहीर करतो. नैऋत्य मान्सूनच्या दोन शाखा आहेत, एक अरबी समुद्रा समुद्रातली आणि दुसरी बंगालच्या उपसागरातली. मान्सूनची निर्मिती कशामुळे होते याविषयी काही सिद्धांत आहेत. पृथ्वी एकवीस अंशांमध्ये कललेली आहे, त्यामुळे तिचा उत्तर गोलार्ध सूर्याच्या दिशेला असतो. परिणामी उत्तर गोलार्धात उन्हाळा असतो, तेव्हा दक्षिण गोलार्धात थंडी असते. जास्त तापमान असतं तिथे हवेचा दाब कमी, तर कमी तापमानाच्या ठिकाणी हवेचा दाब जास्त असतो. वारे नेहमी जास्त दाबाच्या पट्ट्याकडून कमी दाबाच्या पट्ट्याकडे वाहतात. जमिनीपेक्षा समुद्राचं तापमान थोडं थंड असतं, त्यामुळे समुद्राकडून वारे वाहू लागतात. येताना हे वारे समुद्रावरचं बाष्प आणतात, त्यातून पाऊस पडतो. पण हे असं चित्र पृथ्वीच्या इतर अनेक ठिकाणी होत असतं. मात्र भारतीय उपखंडातील स्थिती थोडी खास बनवते. भारताच्या प्रमुख भूमीवर नैऋत्य मान्सूनचा काळ हा साधारण एक जून ते तीस सप्टेंबर दरम्यानचा आहे. या ईशान्य मान्सून साधारण वीस ऑक्टोबरच्या आसपास सक्रिय होतो. भारतीय द्वीपकल्पाचा आकार हा मोठा असून उन्हाळ्याच्या दिवसात इथलं तापमान हे वेगानं वाढतं आणि जमिनीही मोठ्या प्रमाणावरती तापते. विशेषतः हे मे महिन्याच्या पर्यंत राजस्थानच्या वाळवंटामध्ये उष्णता जास्त असते. त्याचवेळी अरबी समुद्राच्या आसपास जो काही प्रदेश आहे तिथे म्हणजे आफ्रिका, सौदी अरेबियन द्वीपकल्प यांचं तापमान तापमानही तुलनेने मोठे असतं. परिणामी हिंदी महासागरातून उत्तर गोलार्धात असलेले वारे भारतीय द्वीपकल्पाकडे वाहू लागतात. या वाऱ्यांसोबत मोठ्या प्रमाणात बाष्पही येतं आणि त्यातून ढगाची निर्मिती होते आणि पाऊस पडतो. ऑक्टोबर उजाडेपर्यंत तापमान आणि वाऱ्यांच्या दिशेचं गणित हे बदललेलं असतं. वारे ईशान्येकडून वाहू लागतात. भारतात साधारण ऐंशी टक्के पाऊस हा नैऋत्य मान्सूनमुळे पडतो, तर साधारणपणे अकरा टक्के पाऊस हा ईशान्य मान्सूनमुळे पडतो असं हवामान खात्याच्या दप्तरी नोंद आहे. भारतात जून ते सप्टेंबर या काळात सरासरी सत्याऐंशी सेंटीमीटर एवढा पाऊस पडतो. जून सप्टेंबर या मान्सूनच्या काळात साधारणपणे वर्षभरातील सत्तर टक्के पाऊस पडतोच.
यामुळे शेतीसोबतच नद्या, धरणं, तलाव, विहिरी भरण्यासाठी मान्सून हा खूप महत्त्वाचा आहे. मान्सूनमुळे पडणाऱ्या पावसामुळे तीव्र उष्णतेपासून सुटका तर होतेच, पण अर्थव्यवस्थेच्या दृष्टीनेही मान्सून हा महत्त्वाचा मानला जातो. दक्षिण आशियातल्या अर्थव्यवस्था त्यावर अवलंबून आहेत. भारतासारख्या शेतीप्रधान देशात आजही अनेक गणितं ही केवळ आणि केवळ पावसावर अवलंबून असतात. एका रिपोर्टनुसार भारतातील जवळपास अर्धी शेती ही मान्सूनच्या पावसावर अवलंबून आहे. भारताच्या कृषी अर्थव्यवस्थेसाठी मान्सून ही अगदी लाईफलाईन म्हणून ओळखली जाते. कमी किंवा जास्त पावसामुळं शेतीचं नुकसान होतंच. एकोणीसशे पंचवीसमध्ये ब्रिटनच्या Royal Commission on Agriculture in India या अहवालात भारतीय अर्थव्यवस्था म्हणजे मान्सूनचा जुगार असल्याचं म्हटलं आहे. शंभर वर्षानंतर ही परिस्थिती बदललेली नाही. एल निनो, ला निना आणि मान्सून. एल निनो आणि ला निना ही पॅसिफिक महासागरातल्या सागरी प्रवाहांच्या विशिष्ट स्थितीची नावं आहेत. पॅसिफिक महा महासागरात दक्षिण अमेरिकेच्या आसपास पाण्याचे तापमान जेव्हा नेहमीपेक्षा वाढते आणि ते गरम पाणी पश्चिमेला आशियाकडे सरकते, तेव्हा त्या स्थितीला आपण एल निनो असं संबोधतो. ला निना ही त्यापेक्षा उल उलट स्थिती आहे. या अल निनो आणि ला निना प्रवाहांचा जगभरातल्या हवामानावर आणि भारतातल्या मान्सूनवरही परिणाम होताना दिसतो. साधारणपणे भारतात एल निनोच्या काळात कमी तर ला निनाच्या काळात जास्त पाऊस पडल्याची नोंद आहे. पण फक्त एकट्या एल निनोमुळे मान्सूनवर परिणाम होत नाही, तर एल निनोसारख्याच हिंदी महासागरात इंडियन ओशन डायपोल अर्थात I O D हा प्रवाहही तितकाच महत्त्वाचा ठरतो. I O D सकारात्मक असतो, म्हणजे पश्चिम हिंदी महासागराचं तापमान पूर्वेपेक्षा जास्त असतं, त्यावेळेला ती स्थिती भारतात मान्सूनला पोषक असते. त्याशिवाय जेट स्ट्रीम या वातावरणाच्या वरच्या थरातील हवेच्या प्रवाहाचाही मान्सूनवर परिणाम होत असतो. मान्सूनचा अंदाज वर्तवण्यासाठी काही प्रमुख गोष्टींचा आधार घेतला जातो. त्यात तीन गोष्टी आहेत. पहिली म्हणजे Indian Ocean Dipole I O D, म्हणजेच हिंदी महासागरातील द्विध्रुव, अर्थात या महासागराच्या पूर्व आणि पश्चिम भागातील पाण्याचं असमान तापमान.
I O D सकारात्मक असतो म्हणजे पश्चिम हिंदी महासागराचं तापमान पूर्वीपेक्षा जास्त असतं, तेव्हा ती स्थिती भारतात मान्सूनला पोषक ठरते. दुसरी मुद्दा El Nino Southern Oscillation E N S O म्हणजेच पॅसिफिक महासागरातील एल निनो प्रवाहाची स्थिती. पॅसिफिक महासागरात दक्षिण अमेरिकेच्या आसपास पाण्याचे तापमान जेव्हा नेहमीपेक्षा वाढते आणि ते गरम पाणी पश्चिमेला आशियाकडे सरकते तेव्हा त्या स्थितीला एल निनो असं संबोधलं जातं. ला निना ही त्या उलट स्थिती आहे. या अल निनो आणि ला निना प्रवाहांच्या जगभरातल्या हवामानावर भारतातल्या मान्सूनवरही परिणाम होताना दिसतो. साधारणपणे भारतात एल निनोच्या काळात कमी तर ला निनाच्या काळात जास्त पाऊस पडतो. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की उत्तर गोलार्धात हिवाळा आणि वसंत ऋतूत झालेल्या हिमवर्षावामुळे जो हिमवर्षाव कमी असतो तेव्हा त्या वर्षी मान्सूनच्या काळात भारतात पाऊस सहसा तुलनेमध्ये जास्त पडतो. जेट स्ट्रीम या वातावरणाच्या वरच्या थरातील हवेच्या प्रवाहाचाही आपल्या मान्सूनवर, विशेषतः मान्सूनच्या आगमनावर परिणाम होतो. मान्सूनच्या अवेळी येण्यामुळे शेतकरी हवालदिल तर झाला आहेच, चाकरमान्यांचेही दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. अनेक ठिकाणी पूर सदृश्य परिस्थिती असून आपल्याला या मान्सूनचा अनुभव काय आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवा मुद्दा घेऊन टू the पॉइंटमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.